फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
या उमेदवाराने दिले गलाई बांधवांच्या समस्या सोडवण्याचे अभिवचन. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून आटपाडी येथील समाजसेवक संभाजी जगन्नाथ पाटील हे प्रचारात मग्न आहेत. कार्यकर्त्यांसमेत आटपाडी तालुका, विटा शहर व खानापूर तालुका, विसापूर सर्कल या ठिकाणी प्रचारात त्यांनी जोर घेतला आहे. संभाजी शेठ पाटील हे स्वतः गलाई व्यावसायिक असल्याने आपण गलाई व्यावसायिकांसह सर्व स्तरातील सर्व क्षेत्रातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहोत असा विश्वास व्यक्त केला आहे. गलाई व्यावसायिक सध्या अनेक समस्यातून मार्गक्रमण करीत आहेत. त्यांना चांगले दिवस येण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी विधानसभेमध्ये आवाज उठवणार आणि गलाई व्यावसायिकांच्या समस्या सोडवणार असा विश्वास व्यक्त केला आहे. पाहूया संभाजी शेठ पाटील काय म्हणाले ते.
मी समाजसेवक गलाई बांधव संभाजी जगन्नाथ पाटील. माझं चिन्ह आहे मोत्याचा हार. माझा गलाई व्यवसाय असल्यामुळं मला मोत्याचा हार चिन्ह मिळालेलं आहे. तरी सर्व गलाई बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की तुमच्या भरपूर समस्या आहेत, ह्या समस्या विधानसभेत सोडवल्याच पाहिजेत, नाहीतर आपला गलाईचा व्यवसाय आज संपण्याच्या मार्गावर आहे. पन्नास टक्केच राहिलेला आहे, तो आपण सर्वांनी मिळून वाचवला पाहिजे. त्यासाठी तुमच्या सर्वांच्या माता भगिनींच्या आवडीचं चिन्ह आहे मोत्याचा हार. त्या मोत्याच्या हारासमोरील बटन दाबून आपलाच एक गलाई बांधव मोठ्या प्रचंड बहुमताने विधानसभेत पाठवावे, एवढी सर्व गलाई बांधवांना मी हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.